इथे मतं विकत मिळतील. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan live. Palghar Lok Sabha मतदारसंघ हा आदिवासी जिल्हा आहे. या जिल्ह्यात आदिवासी लोकवस्ती मोठ्या संख्येने आहे. राज्य शासनाने या जिल्ह्याला आदिवासी जिल्हा म्हणून मान्यता दिली. अशा या palghar लोकसभा मतदारसंघातील विक्रमगड विधानसभा मतदारसंघातील जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड या तालुक्यांमध्ये आदिवासींची मतं विकत घेतली जातात. एकूण मतदानापैकी जे मतदान होते त्यामध्ये झालेल्या मतदानात पन्नास टक्के मतदान मतदारांनी स्वतः विचार करून स्वतः ठरवून केलेले मतदान होते. आता उर्वरित मतदान हे त्या त्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी विकत घेतलेलं मतदान असतं. विक्रमगड विधानसभेतील जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड या तालुक्यांमध्ये मतं विकली जातात. त्याबाबतचा हा तपशील पाहू.
आता आपण खोडाळा येथील सूर्यामाळ या गावामध्ये आहोत. हे फार अ, टोकाचं ठिकाण आहे. शंभर टक्के आदिवासी वस्ती या गावामध्ये आहे आणि खरंच या ठिकाणी प्रचार झालाय का? प्रचार प्रचाराचा शेवटचा आठवडा शिल्लक आहे आणि या गावापर्यंत उमेदवार किंवा त्या उमेदवाराचा पक्ष त्याची भूमिका घेऊन पोचलाय का? इथल्या ग्रामस्थांची मतदानाच्या संदर्भात काय भूमिका आहे, त्यांचा कुठचा प्रश्न आहे का, आपण त्याचा तपशील पाहणार आहोत. आपण सूर्यामाळमधील ग्रामस्थांची काय भूमिका आहे, ते काय सांगतात, आपण त्यांच्याकडनं त्यांची बाजू ऐकून घेऊ. काका, या ठिकाणी कोण प्रचारासाठी तुमच्याकडे आलंय का?
नाही नाही, अजून नाही कोणी आलेलं.
मग इथला जो तुमचा नागरिकांचा जो अ, मतदानाचा जो हक्क आहे तो बजावताना तुम्ही काय भूमिका घेऊन मतदान करता, कसं काय?
ते आता गावाची मिटिंग झाल्याशिवाय तसं सांगता येणार नाही ना.
अच्छा, म्हणजे गावाची मीटिंग घेऊन तुम्ही मतदान कुणाला करायचं ते ठरवता का?
मतदान कर. हा हा हा.
म्हणजे त्याच्यात काय गावातले प्रश्न कोण सोडवणार काय असं असतं की कसं काय?
ते आमचे पुढारी असतात ना, ते सगळं पुढे यांना सांगतात.
हा, अच्छा, म्हणजे प्रचारासाठी कोण येत नाही इकडे, मग गावातले पुढारी ठरवतात की कोणाला, मग त्याच्यावर गाव मतदान करतात.
नाही, आम्ही हा हा.
अशी संपूर्ण ही प्रथा इथल्या किती गावांमध्ये आहे की याच गावामध्ये आहे?
याच गावामध्ये, बाकीच्या गावावर करून
बाकीच्या कुठच्या? आपलं नाव सांगा.
नाव सदू हमरे.
मग आता हे संपूर्ण ही प्रथा अशी आहे की बाबा गावाने एकत्र बसायचं आणि मतदान कुणाला करायचं ते ठरवायचं.
हा, ते ठरवायचं.
मग त्याच्यात गावातल्या प्रश्नांचा विषय होतो की आवडेल त्या नेत्याला मतदान.
मग आलाच कोणी तर तसं ते सांगतात ना.
कोणी गावाचं चांगलं करत असेल तर त्यालाच मत द्यायचे.
अच्छा,
मग गावाचं गावासाठी कोणी चांगलं करत असेल तर मग चांगली गोष्ट आहे ना, मग त्यालाच मत देऊन टाकायचे.
मग तशी तुमची गावातल्या मीटिंग मध्ये चर्चा होते का?
हा,
इथे कोण उमेदवार आला प्रचारासाठी?
आज आजपर्यंत अजून आलंच नाही,
आजपर्यंत कोणीच आले?
आलंच नाही.
कोणी पत्रक वाटली का?
पत्रिका बित्रिका कोणी अजून दिलेली नाही इकडं आम्हाला.
सूर्यामाळ या गावातली ही परिस्थिती आहे. प्रचाराचा शेवटचा आठवडा शिल्लक आहे. या सूर्यामाळ गावात कोणत्याही राजकीय पक्षाचा उमेदवार आलेला नाही. कोणत्याही उमेदवाराचं साधं प्रचारपत्रक सुद्धा या सूर्यमाळ गावात पोहोचलेलं नाही. अशी परिस्थिती इथल्या प्रचाराची आहे.
आता आपण आहोत मोखाडा खोडाळा या रस्त्यावर. येथे आपण पाहू शकता रोजगार हमी योजनेवर काम करणारी ही कामगार मंडळी आहे. यांची मतदानाबाबत काय नेमकी भूमिका आहे ते आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुमच्या इथे मतदानाचा प्रचार करण्यासाठी कोणी अ, उमेदवार आलेले का?
अजून तर कोणी नाही आलेलं.
अच्छा.
आतापर्यंत कोणी नाही आले.
अच्छा. मग तुम्ही मतदान यावेळी कसं करणार? म्हणजे प्रचारच झाला नाहीये.
मत नाही, मतदान आम्हाला द्यावंच लागेल कोणाला तरी, पण ते नेमकं कोणाला आम्ही सांगू, बरोबर का नाही? तुम्ही काय म्हणता का मतदान करणार, मतदान द्यावंच लागेल. पण मग आता ते आमची मनाचं आहे ते मतदान कोणाला तरी द्यावंच लागेल, त्याचं काय.
जर तर अजून तर समजा सांगता येईल ते, कारण मग कामं तर काय केलेले नाहीत. आमची मसानभूमी मागच्या टायमाला झालेली आहे ती पण केलेली नाही, रस्ता फक्त केलेला आहे. अंगणवाडी धसत आलेले आहे, त्याच्याकडे पण दुर्लक्ष केलेलं आहे. प्रचार अजून झालेलेच नाही तर कसं काय सांगणार आम्ही? बरोबर झालेलंच ना कोणी.
अं, माझं नाव निलेश देवराम साळवे.
या ठिकाणी तुमच्या इथे प्रचार झालाय का निवडणुकीचा?
निवडणुकीचा प्रचार म्हणजे रोज रस्त्याने गाडी जाते, बी जे पी जाते वगैरे.
अच्छा.
वि- आपले माननीय आपले हेमंतजी सवरा साहेब हे उमेदवार आहे असं निदर्शनास आलेलं आहे. म्हणजे गाडी जाते ते बोलतात.
अ, या व्यतिरिक्त इथे अ, म्हणजे कोण उमेदवार आहे काय माहिती आहे तुम्हाला?
अं, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं मला वाटतं भारती कांबळे आहेत आणि राजेश पाटील आहेत, बहुजन विकास आघाडी, एवढं माहीत आहे.
आणि सौर आहे.
अ, यावेळी तुम्ही कोणत्या मुद्द्यावरून मतदान करणार आहात?
यावेळी म्हणजे काय आहे मॅम, ॲक्च्युली स्थलांतर जे आहे ते थांबलं पाहिजे आणि जो आरक्षणाचा जो मुद्दा आहे, म्हणजे आता म्हणतात की बाबा आरक्षण धोक्यात आलेलं आहे, ते वाचावं. कारण एस टी जो आपला जो वर्ग आहे तो खूप मागासलेला आहे आणि आरक्षण असेल तर थोडंफार कुठेतरी अं, म्हणजे मुलांना नोकऱ्या वगैरे मिळतील. जर आरक्षणच गेलं तर मग खूप अं, काय बोलतो त्याला, नाचक्की होईल असं मला वाटतं.
मग अ, मतदान कोणाला करणार काय ठरवलंय?
मतदान ते तर नाही ठरवलं अजून, बघूया. मग मत मतदान करणार तर विकासालाच करणार, म्हणजे बघूया आता काय होतं ते पुढे.
तुमच्या इथे हवा कोणाची काय वाटतं?
सध्या हवा तर बी जे पीचीच आहे, म्हणजे एकंदरीत त्यांचीच गाडी दिसते मला.
अच्छा.
आपण मोखाडा तालुक्यातील काही आदिवासी मतदार नागरिकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या. ते असं म्हणतात, गावातील पुढारी मीटिंग घेईल आणि मत कोणाला द्यायचं ते ठरेल. दुसऱ्या बाजूला कोणत्याही पक्षाचा प्रचार झालेला नाही, प्रचारासाठी कोणी आलेलं नाही असं आपण त्यांच्याकडूनच ऐकलेलं आहे. याचा अर्थ मोखाडा, विक्रमगड, जव्हार या ठिकाणी बहुतांश गावांमध्ये प्रचार केले जात नाही, उमेदवार पोहोचत नाही. फक्त गावात एक गुप्त बैठक होते, मतांचा रेट फिक्स होतो आणि पैशांचा व्यवहार होतो. त्यामुळे राजकीय पक्षही प्रचारासाठी फिरकत नाही. तर दुसऱ्या बाजूला निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आहे.
संपूर्ण मोखाड्यामध्ये तीव्र पाणी टंचाई आहे. जलजीवनची योजना गेली तीन वर्ष घोटाळ्यामुळे रखडलेली आहे. यासह रस्ता, आरोग्य, वीज असे अनेक गंभीर प्रश्न असतानाही त्या प्रश्नांवर साधी चर्चाही होत नाही, कारण इथे थेट मतं विकली जातात. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.